श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदासस्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे चौसष्ट व एकशे पासष्ट यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. हे मना, तू ज्या विषयाची कल्पना करतोस तो विषय अर्धवट न सोडता पूर्णतेने पूर्णतरेने विचारपूर्वक सूक्ष्म तऱ्हेने अंतःकरणापासून खुलासेवार स्पष्ट सोडवावा. जो सोडविला असताना मनाला सुटल्याबद्दल अत्यंत समाधान वाटावे. विचार कर की आधुनिक पाश्चात्य पंडितांनी जे सूक्ष्म असे भौतिक सुखाकरता म्हणून शोध लावले की ज्या सुखांचा त्यांना शोध लागताच आनंद लुटता आला, जगाला थक्क चकित करता आले, पण हे सर्व एकाग्रतेने बुद्धी सर्वस्व खर्च करून अनंत काल घालून साध्य झाले, तरी पण त्यांची बुद्धीची तळमळ शांत झाली नाही. त्याहीपेक्षा विशेष असे ते सुख निराळे आहे याची जाणीव त्यांनाही होत आहे. अशा तऱ्हेने तू सूक्ष्म विचारात घडलास, रमलास, मग तुला तुझा जो आत्मविषय आत्मारामाची प्राप्ती तो सुटेल आणि तुझी खात्री होईल की हा आत्मारामच निर्गुण निराकार कशाही गुणात न सापडणारा असा देवच आहे. हाच देव, हीच देवाची एकच एक कल्पना तुझ्या अंतःकरणात पटली, प्रकाशली म्हणजे इतर नाशिवंत कल्पना संपतील, विरून जातील, मागे सरतील व सदोदित तू संतांची सज्जनांची संगत केल्यामुळे, त्या सज्जनरूपी आत्मारामाला दृढधारण केल्यामुळे तुझ्या सर्व असत कल्पनांचा त्याच्या ठिकाणी त्या प्रकाशात निरास होऊन तुला त्याची अखंड संगत, स्नेह, कृपा मिळेल. म्हणून हे मना, तू नामस्मरण अखंड करून अशी बुद्धी, अशी सूक्ष्मदृष्टी पैदा कर की ती आत्मवस्तू आत्मारामाची अनंत तऱ्हेने कल्पना करून अंतरात धरून दुसऱ्यांना पटवता येईल. म्हणून संतांचा सज्जनांचा अखंड स्नेह संपादन करून ती खोल शोधक बुद्धी संपादन कर. अर्थात त्यांची संगत तुला नामस्मरणाशिवाय कशी मिळेल, म्हणून तू नामस्मरण करीत राहा. जय जय रघुवीर समर्थ.
देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरी चिंतने मुक्तिकांता वरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. हे मना, जन्ममरणाच्या कचाट्यात जो तू सापडलास त्याला कारण म्हणजे या देहादी प्रपंचाची काळजी, चिंतन यामुळे तुला ही यातना सहन करावी लागत आहे. या देहाच्या लोलुपतेसाठी अर्थात त्याचे सर्व विषय त्याला मिळवण्याकरता म्हणून अंतरात देहाबरोबर सर्व विषयांचा लोभ, आसक्ती धरावी लागते हे निश्चित आहे. यामुळेच या मानवी जीवनात क्रांती घडत असते. एका लोभाबरोबर सर्व षडविकार उद्भवतात व त्यामुळे सर्व अनर्थ ओढून हा जीव या लोभात जास्तच घट्ट आवळला जातो, बांधला जातो. एका स्त्री लोभाने, स्पर्शाने हत्तीसारख्या प्राण्याचा नाश झाला, त्याचे स्वातंत्र्य हरण झाले. आमिषाच्या म्हणजे रसाच्या लोभाने मासा जीवाला मुकला, शब्दाच्या मोहाने हरिण प्राणाला अंतरला आणि रूपाच्या म्हणजे सौंदर्याच्या तेजाच्या लोभाने पतंग मृत्युमुखात पडला आणि गंधाला सुवासाला भुलून त्याच्या लोभाने भृंगही बंधनात पडला. असा सर्व विषयांचा ज्याला लोभ सुटला तो या जगात जिवंत कसा राहील? त्याचे लोभाचे ठाणे जेव्हा या देहातून पार नाहीसे होईल तेव्हाच तो सुखाचा मार्ग काढू शकेल. ज्याला हा सुखरूपी आत्मारामाचा मार्ग धरावायचा असेल त्याने आपला लोभ प्रभू आत्मारामाराव आत्मारामावरच अखंड ठेवावा. त्याच्या स्पर्शाची इच्छा धरावी, त्याच्या नामात गुंगावे, त्याच्या रूपात मिळावे, त्याच्याच सुवासात कीर्तीत आपण मिळून जावे, त्याच्यात नामामृताचा रस चाखावा. तात्पर्य, सर्व पंचविषय व त्यांची आसक्ती त्यालाच व्हावी व अशा तऱ्हेने नामस्मरणात त्या हरीच्या गुणगायनात रंगून जावे की त्याच्या योगाने मुक्ती हीच कांता भार्या हिचा तुला उपभोग घ्यायला अखंड मिळेल. पण या अत्यंत सुंदर व तेजस्वी भार्येचा उपयोग उपभोग तुला सज्जनरूपी आत्मारामाची प्राप्ती झाल्याशिवाय, संगत लाभल्याशिवाय सुखदायक होणार नाही. म्हणून हे मना, नामस्मरणाच्या योगाने साधू संतांची संगत करून प्रेम संपादून या अलौकिक सौंदर्यसंपन्न योग्याला मोह घालणाऱ्या मुक्तिरूपी कांतेचा स्वीकार कर. त्या भार्येचा आनंदाने उपभोग घे. यासाठी नामस्मरण मात्र अविरत करावे लागणार. ती सौंदर्यशालिनी स्त्री हवी अशी इच्छा असल्यास नामस्मरण कर. जय जय रघुवीर समर्थ.